नमस्कार मंडळी, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपलं स्वागत आहे. तर बघा आता मी आहे इथे अर्नाळ्याला. तर हे बघा पूर्ण बीच बघा, एक नंबर आहे. इकडे मच्छी वगैरे आहे हे बघा. तर आज आपण जाणार आहोत अर्नाळा किल्ल्यावरती. तर ते बघा अर्नाळा किल्ला तिकडे आहे. तर आपल्याला तिकडे जाण्यासाठी फेरीबोट आहे, ते बघा फेरीबोट लागलेली आहे ते बघा तिकडे. तर आता जाऊया आपण फेरीबोटने अर्नाळा किल्ल्यावरती. तर चला या माझ्यासोबत. तर आपण जाणार आहोत आज अर्नाळा किल्ल्यावरती. तर हे बघा मच्छी मार्केट आहे अर्नाळ्याचं. तर तुम्ही कधी पण येऊ शकताय मच्छी घ्यायला इकडे. तर चला जाऊया. तर हे बघा मित्रांनो फेरीबोट, फायनल फेरीबोट आता आम्ही पकडले. हे बघा मित्र बघा, तर फेरीबोट आता पकडले आम्ही. बघा कंडक्टर काका तिकीट काढताय, पैसे घेतात. फेरीबोटचे जास्तीत जास्त पैसे नाहीत मंडळी. दादा गेल्या पोहत. तर मंडळी फक्त येण्या जाण्याचे 20 रुपये, जास्त पैसे नाहीत. तर हे बघा तुम्ही येऊ शकताय कधी पण इकडे, मस्त फिरायला पण चांगला आहे, एक नंबर. ते बघा वातावरण बघा भारी, एक नंबर. भाई बघा फोटो काढण्यात व्यस्त आहे, वा रे वा, व्हिडिओ काढतोय काय. तर मंडळी आता फायनली आपण आता आलोय, हे बघा. तर मंडळी आता फायनली आता आलोय आम्ही इकडे, बघा पलीकडे. तर आता जातोय अर्नाळा किल्ल्यावरती. तर Arnala Fort जाणार आपण आता, Arnala Fort दाखवतो तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता फायनली आता आम्ही आलो अर्नाळा किल्ल्यावरती. तर अर्नाळा फोर्टवरती आता आलो फायनली. तर तुम्हाला अर्नाळा किल्ला दाखवतो बाहेरूनच. तर हे बघा, अर्नाळा किल्ला. तर तुम्ही पाहू शकताय, हे बघा हे समुद्राच्या मध्ये बेट आहे एक, त्या बेटावरती एक किल्ला आहे. तर हे बघा हे पूर्ण बाजूने समुद्र आहे. तर हे बघा समुद्र किल्ला. शैक्षणिक सहल सुद्धा आले लहान मुलांची. इथे बघा सर्व लहान मुलं बसलेत. तर चला जाऊया किल्ल्यावरती आपण.
तर या किल्ल्याचं नाव अर्नाळा किल्ला आहे. तसेच याला जलदुर्ग किल्ला असं म्हणतात आणि जंजिरे अर्नाळा असं सुद्धा या किल्ल्याचं नाव आहे. तर चला जाऊया. आहे बघा, शैक्षणिक सहल लहान मुलांचे आलेले दिसते. हा महादरवाजा आहे या किल्ल्याचा. तर हे बघा, तर तुम्ही पाहू शकताय, हे बघा हा महादरवाजा आहे. आता महादरवाजावरती आपण आलो आहोत की महाराजांचा पुतळा स्मारक आहे. हे बघा, एकच नंबर, फार सुंदर आहे बघा. तर मित्रांनो हे बघा, शैक्षणिक सहल आले लहान मुलांचे, हे फोटोशूट चाललाय. तर हे बघा, सर त्यांचे फोटो काढतात. तर हे बघा, हा प्राचीन किल्ला आहे. तर सर त्यांचे मुलं मोजतायत. तर याच्यावरून आठवलं आपले एक शैक्षणिक सहलीचे दिवस. तर आता हे सहलीचे दिवस आठवत आहेत. असंच या टाइमला आम्ही पण सुद्धा जायचो गावी असताना शाळेतून शैक्षणिक सहलीसाठी. तर हे बघा, आता फायनल आपण आता आलोय अर्नाळा किल्ल्यावरती. हे बघा महादरवाजा किल्ल्याचा, महाराजांचा स्मारक आहे इकडे. हे बघा, एक नंबर. या पुढे. तर चला, हे बघा महादरवाजा. तर आता आपण प्रवेश करतो आहोत किल्ल्यामध्ये. तर हे बघा, आवाज घुमतोय, गाभाऱ्यामध्ये बसलाय, आवाज पूर्ण वरती पाहू शकताय. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
बघा मंडळी, आवाज फार सुंदर घुमतोय. तर आपण जाणार आता आतमध्ये, या. तर बघा मित्रांनो, आलोय. हे बघा.
इकडे काहीसं दिसतंय, तर काय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण हे बघा. तर हा महादरवाजा एक आहे, असे किल्ल्याला महादरवाजा एकूण 3 आहेत. तर आज आपण हा पूर्ण किल्ला फिरणार आहोत. तर हा किल्ला बघायला गेलो तर पूर्ण आयताकृती आहे. तर या किल्ल्याची आपण आता पूर्ण चारी बाजू फिरणार आहोत. तर व्हिडिओ आपला नक्की पूर्ण बघा. तर या चला जाऊया आपण वरती. तर या मित्रांनो आपण वरती आहोत किल्ल्याच्या, है ना. तर मी आलो वरती किल्ल्याच्या वरती. तर हे बघा, इथे पाहू शकताय पूर्ण समुद्र आहे इकडे ह्या साईडला. तर या आपण इकडे बघू, किल्ला पूर्ण फिरणार आहोत आज. तर जाऊया. बघा इथे गुफा आहे, तर चला जाऊया आतमध्ये. तर पहिली गुफा. तर हे बघा मावळ्यांच्या राहण्याची सोय. हे बघा इथे, हे बघा तुम्ही पाहू शकताय गुफा आहे. हे बघा पूर्ण दगडी बघा. आणि हे बघा, तर ही एक गुफा झाली. तर आपण जाऊया आता बाहेर, चला. तर मित्रांनो हे बघा, शत्रूने जर हल्ला केला तर त्यासाठी इथून हल्ला करण्यासाठी हे आपल्या किल्ल्यांना असे आहेत. तर हे बघा एक नंबर आहे. तर चला आपण जाणार आतमध्ये. तर हे बघा, हा अरे नाही रे, इथं हे बघा, आपण मगाशी गाभारा होता बघितला, तर तिथे आहोत.
खाली तो वाट नाही जायला, खाली जायला नाही वाट.
हे बघा हा गाभाऱ्याच्या इथे आलाय. हे बघा आपला पहिला महादरवाजा, आपण जिथे प्रवेश केला तिथे इथे. तर हा बघा. तर चला आपल्याला किल्ला पूर्ण फिरायचा आहे, तर जाऊया आपण. तर मित्रांनो हे बघा, दादा आलेत डोंबिवलीतून आणि त्यांचं मुलगाव आपलं महाराजांचं मुलगाव आहे तेच शिवनेरी, तिकडून आलेत ते, शिवजन्मभूमी सॉरी.
शिवजन्मभूमी
तर हे बघा दादा आलेत लहान मुलांना घेऊन आपलं महाराजांचे किल्ले दाखवायला. हे बघा, हे बघा
तुमचा पहिलाच आहे.
आणि त्याचा 28 आहे. 28. त्यांनी आतापर्यंत 28 किल्ले चढ केलेत बघा. आणि तो पहिलाच आहे. छान दादा, भेटू मस्त.
तिचं नाव पण जिजा ठेवलं.
छान नाव. तर बघा खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
खाली उचला.
तर खूप बरं वाटलं दादांना भेटून. त्याने हे बघा लहान मुलांना घेऊन आले तर आपल्या भेटीसाठी महाराजांचे किल्ले दाखवायला. तर बघा हा लहान मुलगा आहे, त्याने आजपर्यंत 28 किल्ले भेट दिले, 28 किल्ल्यांना. तर हा आता मला वाटतं 29 असेल ना, हा 28.
नाही, हा 28वा.
छान. तर हे बघा
आणि तो राज्याभिषेकाला पण रायगडवरती असतो, 3 दिवस वस्तीला असतो.
मस्त मस्त. तर हे बघा खूप बरं वाटलं दादांना भेटून. तर त्यांचं मूळ गाव देखील आपल्या शिवजन्मभूमी शिवनेरीचे आहेत ते. तर हे बघा किल्ल्यावरती तर महाराजांचा भगवा झेंडा, हे बघा महाराजांचं निशाण, एक नंबर. तर आपण फिरणार आहोत पूर्ण किल्ला. तर चला जाऊया. तर मित्रांनो आपण पहिले आता या किल्ल्याची पूर्ण तटबंदी फिरणार आहोत. तर हे बघा, तर बघा इथे गुफा आहे, त्यामुळे जायचं आपण. हे बघा, तर हे बघा पूर्ण आतमध्ये अंधार आहे. हे बघा इथे सैनिकांची राहण्याची सोय असावी कदाचित. हे सैनिकांच्या राहण्यासाठी केलेली जागा. आणि हे बघा खिडकी. तर चला जाऊया बाहेर आता. तर हे बघा ते खाली मंदिर देखील आहे. तर आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. आधी आपण पूर्ण तटबंदी फिरणार आहोत, तर नंतर खाली आपण दर्शन घ्यायला जाऊया.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण दोन गुफा पाहिल्या, ही तिसरी गुफा आहे. तर हे बघा,
प्रत्येक बुरुजावरती असं बनवलेलं आहे त्यांनी.
सावकाश सावकाश. तर हे बघा, तर मित्रांनो हे बघा, इथे देखील आपल्या सैन्यांच्या राहण्याची व्यवस्था हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा. तर जाऊया आता बाहेर आपण. तर आपण आधी पूर्ण चारी बाजू फिरणार आहोत किल्ल्याच्या.
बुरुज
हा बुरुज. तर हा बघा एक अजून एक बुरुज. तर हे बघा, किल्ल्याच्या चारी बाजून पूर्ण समुद्र आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय.
त्याचे फोटो छप्पर होतं कौलाचं.
हा, तर दादा आपल्याला माहिती देतील बघा.
हे जे इथे लाकडं उभी केली जायची, इथे लाकडं उभी केली जायची.
लाकडं असणार ना तिथे.
आणि हे जे होल आहे त्या होलामधला आडवे लाकडं टाकले जायचे.
हा,
त्याला चांगला शब्द आहे काहीतरी, तुळईसारखं.
अच्छा.
आणि मग याच्यावरती पोटमाळा काढला जायचा वरती, म्हणजे खाली एक आणि वरती एक, असं दोन बनवलं जायचं.
हा,
आणि वरती कौलाचं छप्पर. पण ते काय आता कालांतराने पडून गेलं. ते पण ते खाचे पण जे आहेत, ते वरचं जे छप्पर आहे का, वरचं जे कौलाचं छप्पर आहे त्याला असे लाकड लावायला ते तिरपे खाचे.
होय. हा, ते दिसतात. अच्छा. तर आता आपण चौथा बुरुज बघतोय. हे बघा.
आणि बुरुजामध्ये जे खिडक्या असतात या मोठ्या मोठ्या आहेत.
हा,
जे गिरीदुर्ग असतात, गिरीदुर्ग ते छोटे असतात, ते आधी छोटे असतात, ते जवळजवळ बुजलेले होते ते बाई. अशा त्याला जांग्या म्हणतात, जांग्या.
जांग्या.
दुश्मन आला वरनं गरम तेल फेकलं जायचं किंवा इथनं बाणाचा मारा केला जायचा. हे खूप छान असणार आहे त्या टायमाला.
हा
त्याला वरती छप्पर विप्पर असणारे, पोटमाळा असणारे, इथे दरवाजा असणारे, बघ चौकट वगैरे.
त्याला देवड्या बोलतात, पहारेकऱ्यांना राहण्यासाठी.
बघा
बाबा, पण एवढ्या छोट्या रूम मध्ये कसं राहतात ते?
मग ऊन आलं की, ऊन वारा आलं की जाऊन बसायचं तिथं.
छोटा शिव बघता पाहू शकता तुम्ही. हा बघा,
ज्या अर्थी याला पायऱ्या आहेत त्या अर्थी ह्या बुरुजावरती जायला रस्ता होता. हा पायऱ्यांनी
तर हे बघा.
म्हणजे वरती टेरेस असणार. पायऱ्यांनी वर जायचं. आणि हे जे हे आणि ते जे आहे, हे आणि समोरचं जे पिलर आहे ते जॉईंट असणार एकमेकाला.
हा हा
इथनं पण पायऱ्या आहेत खाली
हा पाहिलं.
उतरायला पायऱ्या, प्रत्येक बुरुजापाशी पायऱ्या आहेत खाली उतरायला.
तर हे बघ अजून एक गुफा. हे तर सैन्यांच्या राहण्यासाठी असेल ना?
हो.
तर हे बघा सैन्यांच्या राहण्यासाठी केलेली जागा.
आणि हे मुसलमानांच्या अवलादीने घातलेली आई.
इथून लक्ष देण्यासाठी.
हे घाणेरडे पण बघा, घाणेरडे पण केलंय ते मंदबुद्धी झाले. त्यांना नाव टाकायला जागा मिळत नाही तर गड किल्ल्यावरती नावं टाकतात मंदबुद्धी. तर हे बघा त्यांना असं भेटलं तर त्यांना मारले पाहिजे समोर नाव टाकताना.
मारलेच पाहिजे. चालते पटकन.
पप्पा, ते लिहितात काय आपण?
तर हा बघा एक पाचवा बुरुज.
नाव लिहिलं असतं
कोणाची? बाबा,
त्यांच्या आई बापाने त्यांचं बारसं नसतं घातलेलं ना, ते इथे येऊन नाव लिहितात.
बार.
त्याचा पण वरचा भाग पडलेला आहे बघ.
हा हे दिसतंय.
विटांचं बांधकाम होतं वरती.
बाबा, काय काय
प्रत्येक बुरुजाला छप्पर असणार वरती, प्रत्येक बुरुजाला
म्हणजे हा पुरुष त्या बरोबर बुरुजा जॉईंट असतो.
वरती छप्पर असणार असं सांगतात.
तेच ते छप्पर जॉईंट असतो.
चला का बसले की ज्याच्यावरून माणूस उघड्यावरून चालेल अशा मोठमोठ्या तटबंद्या असतात.
हा
तिथे कुठल्या गिरिदुर्गाला, राजगडाला बघायला भेटतात जास्त.
बुरुजाला छप्पर होतं वरती दिसतंय.
हा, परत कोरीगडला पण अशी तटबंदी बघायला भेटते.
तर हा आहे सहावा बुरुज. ते बघा, ते सैन्यांच्या राहण्याची सोय, सैन्यांच्या राहण्यासाठी गुफा आहे. तर आपण जाणार आहोत आतमध्ये.
काय आहे का खाली?
हा आहे आतमध्ये, बघा खूप खाली आहे आतमध्ये. हा मला वाटतं खाली गेला रस्ता. तर हे बघा, हे जरा खाली तळात रस्ता आलाय, हे खाली तळामध्ये रस्ता आलाय. तर हा आहे दुसरा महादरवाजा या किल्ल्याचा.
पप्पा अंडरग्राऊंड आहे.
तर हे बघा,
बघ ना काय वास्तुशास्त्र विशारद होती ती लोक. अजून उभं आहे 350 वर्षापासून.
होय,
चला 15 वर्ष बांधकाम पण करते.
हा तर
कोणाला वाटेल बघ, फसवण्यासाठी बघ, कोणाला वाटेल इथला रस्ता आहे, कारण तू जिथे घुसतो तर इथे काहीच नाही, पण इथला रस्ता कोणाला वाटेल म्हणजे फसवण्यासाठी गेलाय, भ्रमित करण्यासाठी माणसाला.
हा काहीच नाही. हा
आणि जागजागी त्यासाठी असं बनवून ठेवलंय.
वटवाघूळ.
भ्रमित करायला माणसाला. इथे काय आहे काय नाही, म्हणजे इथे पण काय नसणार.
हा कारण की हे पण सेम दिसतंय आणि हे पण सेम दिसतंय.
आणि आत गेलं की
तर हे बघ, पूर्ण अंधार आहे.
रोज बंद करता येत होता हा एक्झिट. कसं सांगतो
हा वरती काहीतरी आहे,
बघ, होल बघ, लाकडं टाकायचे मग चारी बाजूला असा ढापा.
लाकडं. हा हा तर हा बघा, इथे खाली आपण गेलो तो महादरवाजा, दुसरा महादरवाजा होता. आणि बंद करण्याची सुद्धा काहीतरी त्यांची पद्धत होती. तर हे बघा
एक गोष्ट आपली राहिली मगापासून,
कोणती,
प्रत्येक बुरुजाला बाहेर निघायला रस्ता आहे बघ.
हा तिथे खाली आहे,
प्रत्येक बुरुजाला खाली बाहेर निघायला रस्ता आहे. पायऱ्या पण आहे, रस्ता पण आहे. ह्याला पण पायऱ्या असतील किंवा ह्याला पायऱ्या नसतील पण
मग पायऱ्या दिसत नाही तिकडून. त्याला तिथून पायऱ्या आपल्याला बघितलं आपण.
तू बघ प्रत्येक बुरुजाला तुला खाली भेटेल.
हा तिथे खाली दरवाजा पण दिसतोय.
हो चला जाऊ आम्ही पुढे, तुम्ही येते हळूहळू.
हो चल पळा पळ पळ पळ. हा एक बुरुज,
आपण एक बुरुज आहे ना, हा सातवा बुरुज.
सातवा बुरुज आहे, पण प्रत्येक कॉर्नरला बघ, त्या कॉर्नरला हा मेन बुरुज आहे, हा मेन बुरुज आहे, दोघांच्या मध्ये एक सब बुरुज आहे, सब डिव्हिजन.
हा हा
तिकडे तो एक मेन बुरुज होता आणि इथे मध्ये एक मेन बुरुज होता आणि त्याच्या मध्ये एक छोटा सब डिव्हिजन होता.
बुरुज आणि ते मध्ये एक होता.
याला पण वरती छप्पर होते बघ, मधले बिल्डिंग
हा
पप्पा इथं खाचे
प्रत्येक बुरुजाला वरती छप्पर होता.
खाचे खाचे. चला बघू
हा आहे.
हा बुरुज दरवाजा पण होता, ही चौकट आहे, ते दरवाजाच्या लाकडाच्या सगळ्या.
हा
आणि हा परत खालती झाला तुला एक्झिट आहे. हा बुजला गेलाय खालून पण वरून पण बघ, गाळ आहे खाली, खालून पण बंद झालाय.
हा
जाऊन बघा ना तरी.
याला बघूया आपण,
चल
जा
हळू या.
जा जा जा.
तर मित्रांनो हा आहे आठवा बुरुज आपण पाहिल्याप्रमाणे. तर हे बघा इकडून पूर्ण समुद्र आहे, हे बघा. तर जाऊयात आपण आता पुढे.
महाराजांचं
तर हे बघा आपण आता किल्ल्याची पूर्ण तटबंदी पाहिले. तर आता जाऊयात खाली. आपण पूर्ण चारी बाजूने किल्ला पूर्ण फिरलाय आपण.
गाडी सामान.
तर हे बघा जाऊया.
लागायचं बोलू दे मला. ते टी शर्ट मागे कर पाहिजे.
तर हे बघा दादा जेवढे किल्ले आपले महाराजांचे किल्ले जेवढे फिरतात तेवढे आपल्या किल्ल्यावरती थोडी थोडी माती जमा करतात. तर हे बघा, तर दादांना भेटून आज खूप बरं वाटलं, त्यांनी खूप सुंदर माहिती दिली.
मुजरा
इथं उभं राहून कर, मी फोटो काढतो हा तुला. तिथं उभं राहून करा मुजरा. परत परत परत
तर ते बघा छोटी जिजा महाराजांना मुजरा करते.
परत नीट कर, नीट कर. समोर बघ, समोर बघ.
आणि आमच्यापासून थोडं
चला तर आता जातोय आम्ही, निघालोय.
आम्ही चाललो आता घरी. हा आपल्याला छोटा मुलगा, दादाचा मुलगा भेटलाय आपल्याला, आपल्यासोबत आमच्यासोबतच येत आहे जीवदानीला.
तर हा बघा
आपण पण जाऊया, बघूया
एक छोटा शिवभक्त भेटला आम्हाला सोबत. तर दादाने सुंदर माहिती दिली आम्हाला.
किल्ल्याबद्दल.
तर भावाला भेटून खूप बरं वाटलं.
त्या पप्पाने थोडी चांगली माहिती सांगली आपल्याला किल्ल्याबद्दल.
तर चला
आता पप्पांना फोन घे, म्हणजे युट्यूबचं चॅनल बघ.
तर मित्रांनो आता आलो आम्ही पेरूर पकडायला जातोय घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि दादांच्या परिवाराला भेटलो, खूप बरं वाटलं, छान माहिती दिली. आणि छोटी जिजा तुम्ही बघितलात कशी मस्ती करत होती. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.